आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात तरुणीचा मृतदेह आढळल्याने खळबळ. परभणी शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या अभयनगर भागात एकोणीस वर्षीय मुलीचा मृतदेह आज दिनांक तीस जुलै बुधवार रोजी आढळून आला असून सकाळी घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित मुलीचा मृत्यू हा संशयास्पद असल्याची प्राथमिक माहिती असून पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. पोलिसांनी घटनेनंतर नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Ganesh Kadam, A P I Sayyad आणि कर्मचारी निलेश कांबळे, संतोष सानप यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा कर्मचारी रणजित आगाडे, श्वान पथक घटनास्थळी पोहोचले आहे. घटनेची नोंद नानलपेठ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी करत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत बनवस शिवारात एक लाख सदोतीस हजारांचा गांजा जप्त. परभणी जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पालम पोलिसांना मंगळवार एकोणतीस जुलै रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बनवस शेत शिवारात रामापूर तांडा परिसरात केलेल्या कारवाईत शेत आखाड्यावरून एक लाख सदोतीस हजार रुपयेचा गांजा पकडला. या प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांनी एकाने अंमली पदार्थ बाळगले असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे परसराम गायकवाड, कांगणे, नील पत्रेवार, सावंत, पालम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव खटणे, पोलीस उपनिरीक्षक गणेश सवणकर, पोलीस अंमलदार खोकले, बळवंते, शिंगणवाड, पोले, ठाकूर यांच्या पथकाने बनवस शेत शिवारात आखाड्यावर छापा टाकला. या ठिकाणी त्यांना एक लाख सदोतीस हजार रुपयांचा गांजा मिळून आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गणेश सवणकर यांच्या फिर्यादीवरून विजय मारुती पवार यांच्याविरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या पुढाकारातून चित्रकार सुशील घुमरे यांचा गौरव. पाथरी तालुक्यातील वाघाडा येथील चित्रकार सुशील घुमरे यांनी साकारलेली रायगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती असलेली कॅनव्हास पेंटिंग मुंबई मंत्रालयातील मुख्यमंत्र्यांच्या दालनात स्थान मिळवण्यात यशस्वी ठरली आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर परभणीच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने हे पेंटिंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट म्हणून प्रदान करण्यात आली. यावेळी मंत्री गिरीश महाजन, मंत्री अतुल सावे, आमदार मोनिका राजळे, आमदार स्मिता हिरे, आमदार सुरेश धस, खासदार रणजित नाईक निंबाळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबना प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अमानुष मारहाण करत पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांचा जीव घेण्यात आला. पोलिसांनी अत्याचार करत सूर्यवंशी कुटुंबियांना आजपर्यंत न्याय देण्यात आलेला नाही. ही बाब लक्षात घेता आमदार गुट्टेकाका मित्रमंडळ गंगाखेडच्या वतीने गंगाखेड तहसीलदारांना आज दिनांक तीस जुलै बुधवार रोजी निवेदन देण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या मारहाणीमुळेच झाली असल्यामुळे सुप्रीम कोर्टाने चौकशीचे आदेश देत संबंधित पोलीस प्रशासनातील जे पोलीस कोणी दे दोषी अपराधी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याचे आदेश दिल्यामुळे आजपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे ताबडतोब ॲक्शन घेत सर्व आरोपींना अटक करण्यात यावे असे निवेदनात नमूद करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे नेते सतीश घोबाडे, आकाश पारवे, राहुल गायकवाड, गोविंदभाऊ घोबाडे, नाथ मुंडे, रावसाहेब नागरगोजे, मिलिंद पारवे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. रिपाईच्या वतीने गायरान झोपडपट्टी धारकांच्या मागणीसाठी मोर्चा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज दिनांक तीस जुलै बुधवार रोजी जिल्हा शाखा परभणीच्या वतीने गायरान व झोपडपट्टी धारकांच्या न्याय हक्कासाठी रिपाईचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला, ज्यामध्ये गायरान धारकांना त्वरित त्यांच्या नावे सातबारा करून द्यावा, मागासवर्गीयवरील अन्याय अत्याचारावर आळा बसविण्यासाठी कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, सेलू शहरातील गायत्रीनगर येथील झोपडपट्टीवासियांना पी टी आर नक्कल देण्यात यावे, मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करण्यात यावी या व अन्य मागण्यासाठी आज धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, जयप्रकाश इंगोले, माधव हातागडे, रानूबाई वायवड, शशिकांत गवडे, भगवान कांबळे, कैलास दाभाडे, राजाभाऊ येटेवाड, राहुल शिवभगत, रामभाऊ बचाटे आदीसह गायरानधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्षारोपण सामाजिक चळवळ व्हावी, रामनाना पाटील. पर्यावरण रक्षण व नैसर्गिक संतुलनासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंब व प्रत्येक नागरिकांनी वृक्षारोपण केले पाहिजे. त्यासाठी वृक्षारोपण एक सामाजिक चळवळ झाली पाहिजे, असे मत रामनाना पाटील यांनी व्यक्त केले.
सेलू येथील राधाबाई किशन कान्हेकर शारदा विद्यालयात दीपस्तंभ प्रतिष्ठान व आर्यवैश्य महासभा तालुका शाखा सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने आर्यवैश्य महासभेचे सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक तीस जुलै बुधवार रोजी आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दीपस्तंभ प्रतिष्ठानचे अध्यक्ष माधव अण्णा लोकुलवार, उपाध्यक्ष शिवकुमार नावाडे, महिला मंडळ सचिव ललिता भाभी गिल्डा, संस्थेचे उपाध्यक्ष बल्लभ लोया, सचिव चंद्रप्रकाश सांगतानी, माजी नगरपालिका सदस्य मनीष भाऊ कदम, भाजप शहराध्यक्ष अशोक शेलार, मुंजाभाऊ भिसे, कॉम्रेड अशोक उफाडे, आर्यवैश्य महासभेचे बालाजी मोटलवार, विकास गादेवार, बालाजी काचेवार, अनिल बंडेवार, शशिकांत मालशेटवार, प्रवीण कोत्तावार, बाळासाहेब काजडे, विनोद शेरे, नीरज लोया, शेख सिराज, सचिन सावंगीकर, संचालक प्रफुल्ल विनायके, चंद्रशेखर नावाडे, डॉक्टर आशिष डक, मंजुषा शेलगावकर, रूपा ठाकूर, करुणा बागले, संध्या चिटणीस, राज्यश्री लोकुलवार, मुख्याध्यापक डी डी शिंदे, सचिन सावंगीकर, गणेश गोरे यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. मंजुषा शेलगावकर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक चंद्रशेखर नावाडे, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर भरत रोडगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आर्यवैश्य महासभेचे ज्ञानेश्वर फुटाणे, राज्यश्री फुटाणे, मोहन कोत्तावार, मंजुषा कोत्तावार, गजानन फुटाणे, नागनाथ कलकोटे, सविता कलकोटे, कैलास मरेवार, अश्विनी मरेवार, मुख्याध्यापक बी आर साखरे, रोहिदास चव्हाण, अभिमान पाईकराव, विजय हिरे, संदीप जुमडे, उषा कामठे, अर्चना फोपसे, आनंद देवधर, विष्णू सरकटे, नानासाहेब भदरगे, विजय अंभुरे, भारती मुळे यांनी परिश्रम घेतले. बदलत्या ग्रामीण जीवनाचा पट म्हणजे वाडसरा. काळ बदलला तसा ग्रामीण भागातील समाजव्यवस्था बदलली. स्वार्थी, आत्मकेंद्री, असंवेदनशील कार्यकर्त्यांच्या जाळे निर्माण झाले, ज्याने ग्रामीण भागातील महिलांचे, मजुरांचे शोषण वाढले, असे मत लक्ष्मण गाडेकर यांनी व्यक्त केले. ते स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालय सीतू सेलू येथे आयोजित एक दिवस एक पुस्तक या उपक्रमात आसाराम लोमटे यांच्या वाडसरा ह्या कथासंग्रहावर ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर होते. आजच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर भाष्य करताना ते म्हणाले की, कथा काळाला बांधून ठेवायचे काम करत असते. पूर्वी घरातील ज्येष्ठ मंडळी गोष्टी सांगायचे, त्या ऐकत त्यातून सकारात्मक चांगल्या गोष्टी घेत पुढची पिढी घडत होती. मात्र काळ बदलला, गोष्ट सांगणारे उरले नाहीत. गोष्टी आता तळहातावर आल्यात, पण ह्या गोष्टी कडाला बांधून ठेवू शकत नाही. समोर आपल्या की क्षणार्धात त्या निघून जातात. पुढच्या आणि मागच्या गोष्टींचे संदर्भ लागत नाही. जुन्या पिढीची आपल्या शेती मातीशी नाळ घट्ट जोडलेली होती. आजच्या पिढीला शेतीमातीविषयी ममत्व उरलेले नाही. त्यामुळे गावकडचे ऐश्वर्य सोडून शहरातल्या खुराड्यात युवा पिढी समाधान मानत आहे. जुनी लोक संवेदनशील होती, मात्र युवा पिढी कमालीची असंवेदनशील आहे. मोबाईल क्रांतीमुळे जग जवळ आलं, पण आपसातील नाती मात्र हरवून गेलीत. माणूस माणसात राहिलेला नाही. आजच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे मापदंड बदलले आहेत. ज्या घडल्यात नाहीत त्या गोष्टी आज पेरता येतात आणि चांगल्या पद्धतीने उगवूनही आणता येतात. त्यामुळे गोष्टी पेरण्याची आज मौज आहे. आजच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना कार्यकर्त्यांनी संवेदनशील असावे, मात्र भावना विवश नसावे, असा सल्ला कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर यांनी दिला. यावेळी ग्रंथालयातील पुस्तक मांडणी करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल दिनेश शिंदे यांचा ग्रंथालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अनंत मोगल यांनी तर सूत्रसंचालन बालासाहेब पंडित यांनी केले. आभार प्रदर्शन सुनील कौसडीकर यांनी मानले. कार्यक्रमास ग्रंथालयाचे अध्यक्ष महेश खारकर, चंद्रशेखर नाना मुडावेकर, डॉक्टर शरद कुलकर्णी सर, प्रकाश धामणगावकर, रामराव बोबडे, दादासाहेब गाडेकर यांच्यासह रायपूर येथील श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय ढाकणे, माधव गव्हाणे, डॉक्टर सुरेश हिवाळे सर यांनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.